नमस्ते, गुड मॉर्निंग.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
येस, सर्वांना गुड मॉर्निंग. आमची मॉर्निंग कधीची झाली आहे, पण तुम्हाला एक दाखवतो बघा. इथे सी एन जी बसवली आहे, ते तर झालंच. आमचे सी एन जीने पैसे वाचतात, पण सी एन जी ट्रे बसवल्यानंतर किती सामान राहत आहे बघा. आता आम्ही जस्ट सकाळ सकाळी डीमार्टला का जातो, कारण अर्धा तासात आमचं काम होतं.
गर्दी कमी असते.
ते संध्याकाळी गेलं की एक दीड तास लागतं.
हो.
तर हे आपल्या बुब्बूंसाठी बिस्किट आहेत ना.
हम्म.
येस. आता बाकी काय काय घेतलं आहे सर्वांसाठी सरप्राईज आहे. इवन होमस्टेसाठी पण आम्ही काहीतरी अपडेट केलेलं आहे, दाखवूया.
हो. हो.
काय एवढं भरून आणलंय दाबून?
हां बघा, एवढी सर्व शॉपिंग झालेली आहे, बरोबर.
बापरे.
हे समोरच जे दिसतंय ते तुम्हाला दाखवतो. आत्तापासून आपल्या होमस्टेमध्ये हे सुद्धा तुम्ही खेळू शकता, हे टेबल टेनिस.
हा. होय काय? हा.
जोपर्यंत टेबल मी मागवत नाही, मी टेबल मागवणार तो असा मध्ये त्याच्या जाई असते
तोपर्यंत टेबल ते.
पार्टिशन असतं बाहेर.
पार्टिशन, त्यामध्ये खेळू शकता. तोपर्यंत तुम्ही ह्या टेबलवर खेळू शकता. सर टक टुक टक टुक टक टुक.
होय. आणि आपल्याला बॅडमिंटन पण घ्यायचंय, पण ते बाहेरून स्टेशनरीच्या दुकानात घेऊया.
हा डीमार्टमध्ये नव्हतं ते झालं.
हा, नव्हतं कारण.
आणि होमस्टेसाठी
हे चप्पल पण होमस्टेसाठी आणलेस काय?
नाही, हे तू हे हे घालून बघ, हे बघ,
मग? नाही, हे लय मोठे आहेत.
नाही घालून, हे घालून बघ किंवा हे घालून बघ.
नाही, माझे आहेत.
तुझे कुठे आहेत?
ते बघ.
तुझे आहेत तरी घालून बघ.
आहेत. काय हे काय घालून बघ.
मोठे ते पडेल आई.
दोन पाय राहतील.
मोठे.
हे असेच घरी घालण्यासाठी घेतले ते.
हा.
आणि हे ओमकारला बाहेर घालायला.
आणि हे हे मला कशाला घेतले माहिती आहे का?
हा.
पटकन बाहेर घालून जायला.
बरोबर.
पाठीमागे वगैरे असं पटकन जातो ना.
हा हा, तेव्हा घालायला.
हे बघा, असं पटकन घातल्यान गेले.
होय. बरोबर.
हे आपल्यासाठी शॉपिंग आहे.
हम्म.
असे घ्यायला मजा वाटतात ना, हसतात एकदम कमी प्राईसचे, पण ते दोन टू हंड्रेड टू हंड्रेडला पडले.
होय.
हे टू हंड्रेड टू हंड्रेडला
हा.
काय गाडीला?
नाही, हे आपल्या ट्विन रूमला अजून असतील बघ हे भरपूर.
ही अगरबत्ती, ही लोभनवाली.
काढूया का सर्व?
हा.
काढूया सर्व आता हे.
होय होय.
हे बडीशेप आणि विलायची.
काढूया आधी.
हे सर्व ह्याच्यात काढूया. चल
काढूया आधी.
हा.
बघा केवढी मस्त शॉपिंग केलेली आहे बघा. आणि एवढी सर्व शॉपिंग करायला आम्हाला फक्त लागले अर्धा तास. ह्याच्यामध्ये गहू नाही आहेत, ते गहू घेतले आणि दळायला पण दिले.
हम्म.
म्हणजे तिकडच्या तिकडे आम्ही काम करतो. आता बघा हे आमच्या डीमार्टला नारळ बघा, एवढी साईज मोठी आहे, थर्टी
बरं झालं.
हो, मोठी आहे.
फाईव्ह रुपीजला पडतात.
Thirty four.
हा.
थर्टी फोरला पडले का?
हा, thirty four.
हम्म.
थर्टी फोर थर्टी फाईव्हला पडले. आणि हे आम्ही ऑलमोस्ट टायमाला दहा बारा आम्हाला लागतात. तर ह्याच्यात हे हे टोटल दहा नारळ आहेत. आणि इथे बघा आम्ही होमस्टेसाठी काय करत राहतो. इथे बघा दिसतं हे काय आहे, toothbrush.
Toothbrush soft.
हे आमच्यासाठी आहे का?
नाही.
आपल्यासाठी नाही.
नाही.
हे कोणासाठी माहिती आहे का? सांगतो बघा. आपल्या होमस्टेमध्ये येतात ना, तर जेव्हा पन्नास माणसं येतात तर त्यातली एक दोन माणसं ना आपलं टूथब्रश घरी विसरून येतात. तर इकडे कुठे जवळ मग येतात आणि विचारतात जवळपास कुठे दुकान आहे का?
बरोबर.
मी बोललो काय पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला? तर ब्रश पाहिजे. तर घ्या म्हणतो मी, आणि पैसे घेत नाही मी, ठीक आहे. पण आता ह्या व्हिडिओ नंतर असं करू नका की तुम्ही जाणून बुजून आपले अरे ओमकार देतो बरेच तिकडे जाऊया आपण.
हा, असं नाही करायचं.
हा तुम्ही आणा, आणि कधी कधी विसरला तर बिंदास मागा आमच्याकडे, आम्ही तुम्हाला ब्रश देऊ.
कधीतरी चुकून नाही आणलं तर.
आणि तो जाताना रिटर्न ना घेऊन जायचा तुम्ही तो ब्रश.
हा, ठेवायचा नाही.
होय, नाही तर ठेवाल.
बस्ती गेली. हा तर तुमचा ब्रश, आम्ही ब्रश सुद्धा देतो. आणि तेल असतो आपल्याकडे, पावडर, म्हणजे घरगुती लागणारे वस्तू असतात ते यूज. हा तेलाची बॉटल परत द्यायची घेऊन, एवढी मोठी असेल ते झालं.
सेफ्रोमॅसिन पण द्यायची परत.
हा आणि
हा, सुप्रमिशन घेतली ना आपल्या कामाला कुठे लावायला, तर ती परत द्यायची.
येस हे एक हातात पकड, हे ग्लासेस तुम्हाला दाखवतो मी, पहिले क्वालिटी दाखवतो आणि कितीला पडले दाखवतो.
<chuckles>
हातात पकड हा ग्लास, हलका आहे का चांगला आहे?
मस्त. नाही, छान आहे.
चांगला आहे ना. असा हलके वस्तू नाही घेतलेले आहेत. डीमार्टमधून फिफ्टी नाईन रुपीजला एक ग्लास पडलाय. दोन ग्लास कितीला पडले मग? एकशे वीसला. डीमार्टला असेच अजून एक व्हरायटी होती ज्यामध्ये एकशे वीसला तीन ग्लासेस होते आणि हे एकशे वीसला दोन ग्लासेस.
हम्म, कॉम्बो होता तो.
म्हणजे ती जरा मी आतमध्ये बघितलं ना, जरा ती वजन पण कमी होता
हलकी क्वालिटी होती.
हा.
आणि आतमध्ये थोडंसं चांगली होती, पण ही जास्त चांगली आहे, ती चांगली आहे पण ही जास्त चांगली आहे.
हा, ही जास्त चांगली आहे.
तर मी एकशे वीसचे तीन न घेता एकशे वीसचे दोन घेतलेले आहेत.
हा.
म्हणजे तुम्हाला सांगतो की क्वालिटी आम्ही काय वापरतोय. तर इकडे हे तीन ट्विन वनसाठी बघा, असं नाही की गोल्डनलाच प्रेफरन्स आहे, सर्वांना आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
तीन ट्विन टूसाठी, खालच्या रूमसाठी तीन, गोल्डनसाठी तीन आणि सिल्वरसाठी तीन.
हम्म. हम्म.
म्हणजे हे बघा, हे सर्व ग्लासेस आता रूममध्येच राहतील आणि तुम्ही रूममधले ग्लासेस वापरू शकता. चमचे तर आहे आमच्याकडे. आणि होमस्टेसाठी काय घेतलेलं आहे, चार रूमसाठी दर बावीस दिवसांनी किंवा दर महिन्यानी आम्ही हे चेंज करतो. म्हणजे तुमचं कसं फ्रेग्रन्स त्या बाथरूममध्ये छान राहतं है ना. रो बाथरूम फ्रेशनर घेतलेलं. म्हणजे हे सर्व अपडेट आम्ही ह्याच्यासाठी करतो. त्यासोबतच आम्ही काय केलेलं आहे, हां इथे बघा, इथे हे आम्ही घेतलेले आहेत मॅगी पाच पॅकेट. जर कोण व्यक्ती असेल ज्यांना नाश्ता नाही आवडत किंवा लहान मुलं असतात ते नाश्ता खात नाही किंवा काय नाही, तरी इकडे आमच्याकडे नाईन्टी पर्सेंट मुलं ते घावणे चटणी पण खातात. समजा नाही खाल्लं तर तुम्ही हां लहान लहान मुलं बाल सर्व खातात.
बाळ पण खातं.
जर तुम्हाला वाटलं की इवन मोठे माणसाला पण वाटलं ना कंटाळा संध्याकाळी काय मिळेल, तर मॅगी आहे मन आम्ही बनवून देऊ शकतो. तर मॅगीसुद्धा आम्ही रेडीली अवेलेबल ठेवतो.
हा, म्हणजे फ्री नाही आहे.
फ्री नाही, हे हे बनवून म्हणजे हे कितीला बनवून देऊ, फॉर्टी रुपीजला देऊ बनवून तुम्हाला.
हा. <laughs>
एक नॉर्मल रेट फॉर्टी रुपीजच असतो ना, फॉर्टी रुपीजला एक पॅकेट बनवून देऊ.
होय. हा.
दोन पॅकेट घेतले तर सेवन्टी रुपीजला, दहा रुपये अजून कमी, जाऊ दे चला. आणि बाकी इतर काय आहे, हां बाकी तर सर्व घरातलं आहे.
बाकी तर घरातलं सगळं.
हे सर्व झालं, हे बुब्बूंचं आयटम आहे सर्व.
आणि हे चॉपिंग बॉक्स.
आणि येस हे बघा, हे आता आपल्याला पडलंय साडेतीनशेचं अडीचशे रुपयाला, शंभर रुपये ऑफ.
हम्म.
आणि हे स्टीलचं आहे बघा.
काय माहिती आहे का, प्लॅस्टिकचं आणि लाकडाचं वापरायचं नाही आहे असं इंस्टाग्रामवर पण रील्स वगैरे सगळे बघितले.
होय, छान आहे.
डॉक्टर्सनी पण खूप सजेशन दिलं आहे. काय माहिती आहे, प्लॅस्टिकचं जेव्हा आपण यूज करतो ना, ते असे त्याला नाही का चिरा चिरा पडतात आणि ते पार्टिकल्स ॲक्च्युली आपल्या पोटात जातात.
होय होय. हम्म.
बरोबर.
म्हणून ते आता मी आणि लाकडाचं पण नाही वापरायचं आहे.
मग हे काय घेतलं लाकडाचं?
काय ते पोलपाट आहे, ते चिरा थोडी मारणार आहे त्याला
पोलपाट.
बरोबर, लाटणार आहे ते.
आपण. हा, हे तर लाटणार ना चॉपिंग बोर्डला.
दोनशे रुपयाला हे दोनशे रुपयाला पडलं, वन नाईन्टी नाईनला पडलं बघा.
हा,
हम्म.
आणि हे अडीचशे रुपयाला पडलं आम्हाला, टू फॉर्टी नाईनला. छान आहे ना?
छान आहे.
येस. हे इकडचं सर्व झालं. बाकी मीठ.
मी
आणि हे आम्हाला जरा जरा चटपटीत काहीतरी कधी कधी खायला वाटतं, नूडल बिडल. हा एक नूडल पन्नास रुपयाचा आहे, वेगळेच आयटम आहे काहीतरी हे.
तो वेगळा आहे ना जरा.
आणि आम्ही आता नेहमी लिंबू सरबत पितो, तर त्यासाठी हे आपल्याकडे आहे कुठे पण हरवलं काय माहिती तो, पण असं घेऊन ठेवलं, राहू दे, पटकन लागतो मला.
हा. राहू दे, चांगलं आहे.
हां, कितीला पडला बा हा? काय शंभर रुपयाला पडला हे स्टील.
स्टीलचा घेतला, प्लॅस्टिकचे पण होते पण ते टिकत नाही प्लॅस्टिकचे.
हा.
ठीक आहे
हा, टिकत नाही ते,
हा, म्हणून स्टीलचे,
आता.
दाबताना नरम होतात.
हा म्हणून स्टीलचे घेतले.
येस, बघा हे कपडे दाखवायचे तुला काय नको नाही दाखवायचे?
नाही नाही, लेगिन्स आहे.
हा, लेगीज बिगीज आहेत. हे सर्व कपडे काजलचे आहेत आणि त्यासोबतच काजलला ब्रँडेड प्रोडक्ट्स लागतात.
हा.
आमची आमची काजल ब्रँडेड आहे, तर तिला ब्रँडेड प्रोडक्ट.
ए असं काय ना, माझ्या केसांची वाट लागली आहे ते मी वेगवेगळे शॅम्पू वापरून वापरून.
हे कोणते कंपनी? हां, मग लॉरियलचे एकदम चांगले चांगले वापरते, पण पाहिजेत.
ते स्मूथनिंग, मी स्मूथनिंग लॉरियलचं केलेलं ना आणि शॅम्पू माझं संपलेलं लॉरियलचं, त्यानंतर मी घेतलंच नाही आणि मग वापरायला लागली तर केसांची वाट लागली, म्हणून ते परत ते हे वापरते.
ओके, येस. आणि मम्मी, आपण आपल्या देव देवपूजा करण्यासाठी नवीन आयटम काहीतरी आणलं आहे.
मस्त अगरबत्ती.
येस.
धूप आणलाय तो, धूप लोबन सारखा आहे,
आणि मला
हा, लोबांसारखा.
लोबन.
आणि मला देवपूजा करण्यासाठी हे लागतं ना आयटम.
होय.
हे सुद्धा डीमार्टमध्ये buy one get one free आहे.
हो, आणि हे आपले देव साफ करायला, क्लीन करायला पितांबरी घेतली.
हा.
पितांबरी आणली आहे.
हो हो, आहे तो फॉर्म्युला, पण कसं पटकन आपलं गेस्ट वगैरे असतात ना, तर घाईघाईमध्ये.
काजलचा फॉर्म्युला काय आला? येस. बाकी तर सर्व बघा सॉस आपल्या ह्याच्यासाठी. ओके. आणि तुम्हाला इथे मी सांगतो आहे की हां, ह्यावेळी आपण पापड बिपड देतो ना व्हेज थालीमध्ये, तर
आणि हे घेतलं आपण हे.
होय.
थोडेसे असे चटरपटर असे ते नळ्या बिळ्या टाईप देऊया ना जरा वेगवेगळं.
बरोबर, नळ्या. होय.
रोज काय पापड बोरिंग होतं ना.
हम्म.
समजा कोणी दुसऱ्यांदा व्हेज थाली घेतली तर काहीतरी वेगळं दिला पाहिजे ना.
हो
बरोबर.
म्हणून आम्ही बघा काही ना काही वेगळं क्रिएटिव्हिटी कर करत राहतो नवीन आयडिया.
छान आहे.
आणि हे आणि सोबतच सर्वात जास्त आपण क्वालिटी कशी मेंटेन ठेवतो. कुठेही हँडवॉश बघितलं काजल कसं असतं?
हा, पाणी पाणी असतं.
हो, पाणी ऍड केलेलं आणि फेस होतच नाही त्याचा.
फेस होतच नाही, पाणीच असतो ओतलेला.
हो
हां, आणि तर ब्रँड तर सोडूनच द्या.
हा.
एवढे हे असे ब्रँड वापरणारच नाही, ते ह्याच्यापेक्षा हाफ प्राईजमध्ये येतात ना ते वापरतात.
ते वापरतात.
पण आम्ही इथे नाही वापरत. आम्ही बघा संतूरचं चांगलं ब्रँडवालाच आणि न पाणी टाकता आमचं
हो,
आणि थोडासा घेतला तरी पण चांगलं
हँडवॉश बघा.
तरी वास होतो.
वाटतं.
पण आम्ही
एकदम मस्त.
आणि सोप पण आपला संतूरचाच असतो चांगला.
एकदम म्हणजे त्याच्यात कंजूसी करत नाही. येस. तर हे बघा एवढ्या आम्हाला हे आता सीझनला ना मला वाटतं महिन्याला दीड महिन्याला एवढे लागतील, बरोबर आहे ना?
हो, आता सीझन येईल ना.
येस.
हम्म.
तर हे नाईन्टीन नाईन्टी नाईनला नाही पडत आम्हाला, काहीतरी पंधरा रुपये कमी,
संपलेले आपले सगळे. सेवन्टी फाईव्ह
हा.
सेवन्टी नाईनला पडलं, काहीतरी वीस रुपये कमी पडले.
सेवन्टी फाईव्ह काहीतरी.
हम्म.
तर असं सर्व बेसन, हे बघा हे साबुदाणे.
साबुदाणे.
म्हणजे आमचं जेवणाचे प्रोडक्ट जे असतात ना ते चांगले वापरतो आणि रि म्हणजे आपण परत परत भरत राहतो, बरोबर आहे ना?
भरत राहतो, बरोबर.
तर अशी सर्व शॉपिंग आपली झालेली आहे.
हो.
आणि येस, हे सुद्धा आपल्याला आपल्या गेस्टला आहे, तुम्ही येऊन खेळू शकता. हे वरती ठेवणार मी, गोल्डन सिल्वर खेळू शकता.
आणि आपण जास्त माल भरला तर तो कसा पडून राहतो ना, आणि मग नंतर मग तो खराब पण होतो, खूप दिवस होतात म्हणून मग म्हणून थोडे थोडं आम्ही सामान भरतो.
बरोबर बरोबर, येस येस. आता हे सर्व धुवून घ्यायचे आहेत, स्टिकर काढायचे आहेत आणि रूममध्ये ठेवायचे आहेत. तर अशी होती आमची ही डीमार्टची आमच्यासाठीची पण शॉपिंग आणि होमस्टे आणि मिक्स सर्व शॉपिंग.
हम्म. Shopping.
आणि आपले चपलासुद्धा पाठी आहेत.
हा.
अजून काय राहिला का? नाही ना? येस. हे बघ, हा गिफ्ट आणला, गिफ्ट काव्याला.
हा.
चला, आपल्या आजूबाजूला जर लहान मुलं असतील तर त्यांचं पण लक्षात ठेवायचं कधी कधी. काव्या, ए काव्या,
Thank you.
ए काळू, चल. ही बघा आमची काळू. काळू, ए काळू बाई आली आमची बुबू आली. बुबू आली की काळू पण येते बघा. आणि तुम्हाला या दोघां दोघांचे ना भांडे दाखवतो. काल मी व्यवस्थित क्लीन, तुम्हाला एक सांगतो, दोन गोष्टी मी कोणाला करू पण देत नाही आणि मीच स्वतः करतो. ते म्हणजे माझी कार पुसणं. हां, दुसऱ्याने पुसलं तरी चालतं, पण कोण पुसत नाही, मी पुसतो. तर कार पुसणं आणि ह्यांचे भांडी सर्व. आता तुम्हाला ह्यांचे भांडे दाखवतो. इथे बघा, हे पण आपल्याला गेस्टने गिफ्ट दिलं होते. हे काय झालं माहिती आहे काय, हे ठेवलं होतं, माझी कारची टायर ह्याच्यावरतून गेली. तर हे बघा कसं मस्त पुसून ठेवलेलं आहे. त्यासोबत त्यांची बालडी बिलडी पण बघा व्यवस्थित पुसून बिसून पाणी बिणी भरून ठेवलेलं आहे. पाणी प्यायलात की नाही? बर्फ टाकू का? बर्फ टाकू? इथे बघा, हे काय आहे, ही आहे चहा. तुम्ही तर तुम्हाला माहिती आहे की मी चहा घेत नाही, कॉफी घेत नाही. कॉफी चहा तेव्हाच घेतो जेव्हा मला झोप येते. पण मी आत्ता कशाला घेतोय, कारण तुम्हाला इथे माझ्या प्लेटमध्ये दिसते काय आहे, हे खाऊन बघा.
टोस्ट.
बघा, ही माझी फॅमिली, ती माझी फॅमिली. आता मी जे बोलतोय ते दोघं रागवणार नाही ना? तुम्ही पण आमची फॅमिली.
हा, मला माहिती तू काय बोलणार.
इकडे आहे.
मला नाही, मला माहिती आहे हे तू
काय माहिती पडलं तुला? काय माहिती पडलं तुला?
हा, ते टोस्ट देणार.
देणार.
नाही, तू ह्या साईडला आहे,
टोस्ट देणार गेस्ट ना.
आम्ही तुला चांगलं ओळखतो.
या साईडला. काय देणार तू?
तू त्याबरोबर त्यांना टोस्ट देणार.
हा, टोस्ट देणार असेच फ्री मध्ये, तुला आवडले म्हणून.
मी काय म्हणतोय, मी टोस्ट दे मी नाही मी टोस्ट देणार नाही. मला मी बघा हे सर्व असे कधी अशा गोष्टी,
नाही, मी काय बोलते ना, हे बघा तुम्ही अं, रत्नागिरी टूरला वगैरे जाता ना, तर शनिवार मंगळवार काय असेल ना, तर शनिवारच्या बाजारात ना हे टोस्ट विकत घ्या. खारी वगैरे खूप मस्त मिळते आणि मंगळवारच्या बाजारात पण मिळते.
म्हणजे हिनी सांगितलं की आम्ही कुठून घेतलंय ते मला ते ठीक आहे.
हो.
ते तुम्ही आलात नाही मंगळवार बाजार किंवा शनिवार बाजारात, हे टोस्ट एकशे वीस रुपये किलो आहे आणि एकशे साठ रुपये किलोवाले पण आहेत.
हो, तिकडे मिळेल तुम्हाला, तिकडेच मिळेल तुम्हाला.
ही अशी बेकरी आहे ना, ही आता मला आठवतं, म्हणजे खूप वर्षापूर्वी मी कांजूर गावात गेलेली ना.
हां
आमचं कसं कांजूर मार्ग आहे ना, विक्रोली.
बरोबर, तशा टाईपची आहे ना.
तर मी कांजूर, हा कांजूर गावात गेली होती ना, तसे टोस आहेत हे बरोबर.
पूर्वीची टेस्ट आली की नाही? पूर्वीची टेस्ट आली की नाही?
हा हा बरोबर.
तुम्हाला सांगू, मी पूर्वी मम्मीला विचारा, मम्मी तुम्हाला अशी खाली दिसते, पूर्वी मी एवढा एवढे काय वाडगा भर मी खारी टोस्ट खायचो काय तुला माहिती आहे?
हा, खारी टोस्ट खायचा.
म्हणजे मला नशा लागलेला, नशा. तर नशा आपल्याला सापडलेला इकडे. तुम्ही बिंदास होमस्टेमध्ये आलात, ह्यांचं दोघांचं ऐकू नका.
तो खास मंगळवारच्या बाजारात गेला ते घ्यायला, आधीचे संपलेले म्हणून.
मी शनिवारच्या बाजारात गेलो आणि काल परवा बाजार होता, मी गेलो, बोललो नाही मला पाहिजे म्हणजे पाहिजे. जर तुम्ही कधी आलात तर मी देणार नाही, पण तुम्ही मागायचे.
हा?
ते कसे मागायचे? जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, जर तुम्ही सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही मागू शकता, बाकी तर कोण मागणार नाही.
हा.
मी काय सर्वांना वाटत नाही माझं, पण जे फॅमिली मेंबर आहे, जे तुम्ही बघताय, तुम्ही म्हणायचा की पप्पू तू जे स्पेशल टोस्ट आणले ते आम्हाला दे ना दोन तीन.
होय.
जर तुम्ही हा चहा बरोबर चहाचे पैसे लावणार, ह्याचे पैसे नाही लावणार, ठीक आहे.
आणि चहा बरोबर. हम्म.
पण हा वाक्य
मग चहा वीस रुपये केली पाहिजे.
हा वाक्य पण हा वाक्य तुम्ही मला बोललं पाहिजे. ते मलाच बोलू शकता, तुम्ही स्टाफला नाही बोलू शकत, नाही काजलला नाही, मम्मीला, कोणालाच नाही, फक्त मला बोललात कारण मी ऑफर दिले तुम्हाला.
हा,
फक्त तुम्हाला इथे येऊन काय बोलायचं आहे, तुम्ही shubhangi keer होमस्टेमध्ये बुकिंग करून आलात तर तुम्ही काय म्हणणार, पप्पू तुझे स्पेशल टोस्ट आणलेत ना तुझ्यासाठी, माझ्यासाठी स्पेशल, ते आम्हाला दे जरा दोन तीन. मी बिंदास देणार, मला उलट आवडेल की तुम्ही मागितलात तर.
मग मला एक दे अजून.
आवडलं की नाही?
हा, आवडला.
पहिलं नाही मागत होती, म्हणून मी सांगतोय, मी जर काही ऑफर करतोय तर ती प्रोडक्ट चांगलीच असणार.
<laughs>
भरपूर सुंदर, भरपूर भरपूर सुंदर.
आणि तुम्ही घेऊन घरी पण नेऊ शकता.
हे नाही घेऊन जायचं, हे फ्री आहेत.
दोन किलो. हे नाही फ्री आपल्या.
मंगळवार बाजार,
हा.
बाजारात, हो, शनिवारच्या बाजारात.
शनिवार बाजारात हे टोस्ट आहेत, बघून घ्या. रत्न रत्नागिरीचे असाल ना तर एकशे वीस रुपये किलोला देतात.
आणि खारी पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात.
आणि ह्याच्यामध्येच अजून एक अपडेट अस अजून एक चांगलंवाले एकशे साठ रुपये किलोवाले, एकदम नरम, एकदम.
आणि कोकोनट आहे, कोकोनट.
हां, तुम्हाला आता मी हे काय,
हो, कोण आहे?
हा.
तुम्हाला मी आता चहा बघा, मी कधी खात नाही, लिटरली कधी खात नाही.
कधीच नाही खात.
आता वाजले पण दुपारचे बारा, मी कधी या टायमिंगला चहा पण घेत नाही.
देऊ तुम्हाला?
आता तुम्हाला आता तुम्हाला हे बघा, हे चहामध्ये बुडवले, वा, पूर्वीची चव आली.
बस. पूर्वी मस्त.
नाईन्टीन नाईन्टी थ्रीला मी बॉर्न आहे, त्यानंतर मी दोन हजार चार साली काहीतरी खाल्लं होतं बघा, पाच साली, त्याची चव आली एकदम मस्त, ऑसम.
होय. होय. मस्त.
या तुम्ही
नाही मी कधी, मी असं चहा बरोबर कधी खात नाही, मी पण चहा बरोबर खाली चहा पिते.
आलात ना होमस्टेमध्ये की मागा, देऊ मी तुम्हाला.